स्मार्टफोनवर अनोळखी नंबरवरून कॉल आला की फोन करणारा कोण आहे हा पहिला प्रश्न मनात येतो. आता ही समस्या संपणार आहे. लवकरच अनोळखी नंबरवरून कॉल आल्यावर कॉल करणाऱ्याचे नाव देखील दिसणार. आता कॉलिंग नेम प्रेझेंटेशन नावाची ही सुविधा पंधरा जुलैपासून देशभरात सुरू होणार आहे. यामध्ये सिम खरेदी करताना केवायसी फॉर्ममध्ये भरलेल्या माहितीच्या आधारे कॉलरचं नाव प्रदर्शित केलं जाणार. स्पॅम, फसवणूक कॉल आणि सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ही सेवा करण्यात येत आहे. भारतीय दूरसंचार मंडळानं कंपन्यांना याबाबत सूचना दिल्या आहेत. सरकार आणि भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या दबावानंतर कंपन्यांनी ही चाचणी सुरू केली. C N P कसं कार्य करते याचे परिणाम जाणून घेण्यासाठी मर्यादित संख्येत त्याची चाचणी केली जात आहे. यामध्ये इनकमिंग कॉल दरम्यान नंबरसह कॉलरचं नाव देखील दिसणार. C N P सेवा कंपनीच्या विद्यमान कॉलर I D application सारखीच आहे, मात्र यामुळे त्यांच्या व्यवसायावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. यामुळे देशातील सायबर गुन्हे थांबण्यास मदत होईल असा विश्वास दूरसंचार कंपन्यांनाही आहे. याशिवाय स्पॅम कॉल्स थांबवण्यात देखील यश मिळणार आहे. देशात स्पॅम कॉल ही एक मोठी समस्या बनली. एका सर्वेक्षणानुसार साठ टक्के लोकांना दिवसाला किमान किमान तीन स्पॅम कॉल येतात. अलीकडेच केंद्र सरकारनं दूरसंचार ऑपरेटरला कॉल आल्यावर भारतीय नंबर दिसतात ते सर्व बनावट आंतरराष्ट्रीय कॉल ब्लॉक करण्याचे निर्देश दिले. दूरसंचार विभागाकडे याबाबत सायबर गुन्हे आणि आर्थिक फसवणूक तक्रारी येत होत्या. या कॉल्सद्वारे आर्थिक केली जात आहे.